Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मौजे चिंचोळी काठी येथील सराईत गुन्हेगार बापू चव्हाण, लखन शामराव काळे, किसन शामराव काळे या तिघांनी पोलिसांवर खुनी हल्ला केला. या प्रकरणाचा मंगळवारी निकाल लागला. जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही पी आव्हाड यांनी या तिघा आरोपींना पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. या खुनी हल्ल्यात स्थानिक गुन्हे शाखेचे कॉन्स्टेबल सुभाष शेंडगे हे गंभीर जखमी झाले होते. आरोपींनी हल्ला करताना तलवार आणि कुऱ्हाडीचा वापर केला होता.
येऊन बापू चव्हाण यांच्या घरी छापा टाकण्यात आला. त्याप्रमाणे पोलीस पार्टी मौजे चिंचोळी काठी येथील बापू चव्हाण यांच्या घरी गेली तेव्हा बापू चव्हाण यास त्याचा सुगावा लागता पोलिसांचा सुगावा लागला तेव्हा त्यांनी पारधी भाषेत आरोपी लखन व किसन या सावध केले व स्वतः कुऱ्हाड घेऊन बाहेर आला. तेवढ्यात घरात लपून बसलेले लखन काळे व किसन काळे हे तलवारी पाजळतच बाहेर आले व त्यांनी ह्या पोलीस पार्टीवर फार मोठा गंभीर हल्ला चढवला. या गंभीर हल्ल्यात पोलीस नाईक सुभाष शंकर शेंडगे यांच्या डोक्यावर वार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याने तो वार हाताने अडवला तेव्हा त्यांच्या हाडाचे हाताचे हाड फ्रॅक्चर झाले आणि तेव्हा हाताच्या उजव्या कोपऱ्याजवळील हाड फ्रॅक झाल्यानंतर पोलिसांनी काठीने प्रतिकार सुरू केला. तेव्हा किसन काळे याने त्याच्या हातातील तलवारीने पोलीस नाईक सुभाष शेंडगे यांच्या डाव्या पायाच्या घोट्याजवळ तलवारीने जोरात हल्ला केला, जोरात वार केला. तेव्हा त्याच्या पायांची टाच अक्षरशः बाजूला झाली, विलग पायापासून विलग झाली. या झटापटीत तिन्ही आरोपी पुन्हा पोलिसाला गुंगारा देऊन पळून गेले. अनेक महिन्यानंतर या आरोपींना अटक करण्यात आली. या गुन्ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे या गुन्ह्यात जे हत्यार होते ते हत्यार जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले नाही. तरीही इतर साक्षीदारांच्या साक्षी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरल्या. डॉक्टरांची सास साक्षी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आणि ह्या तिन्ही आरोपींना पाच पाच वर्षे शिक्षा सुनावण्यात आली. या खटल्याचे वैशिष्ट्य जेव्हा शस्त्र घेऊन पळ काढल्यामुळे शस्त्र जप्त करण्यात मी मगाशी सांगितलेलं आहे. या सरकारतर् या सरकारतर्फे मी ॲडव्होकेट शांती महेंद्रकर आणि सरकारची बाजू मांडल्यानंतर साक्षांच्या सा साक्षी नोंदवल्या व माझा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींना जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक एक श्री व्ही पी आव्हाड, माननीय व्ही पी आव्हाड साहेबांनी या तिन्ही आरोपींना पाच वर्षाची शिक्षा ठोठावली.